महात्मा फुले विद्यालय शेगांव SSC batch 2007चा स्नेहसंमेलन सोहळा उत्सवात पार. महात्मा फुले विद्यालय येथील SSC batch 2007च्या माजी विद्यार्थ्यांनी तब्बल 17 वर्षानंतर एकत्र येत स्नेहसंमेलनाचा सुंदर सोहळा मोठ्या उत्सवात साजरा केला. जुन्या आठवणींना उजाळा देत बालपणीचे आनंदी क्षण पुन्हा अनुभवण्याची ही सर्वात अनमोल संधी ठरली. या स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे संकल्पक्ष व आयोजन संजय हिवरकर यांनी प्रभावीपणे सांभाळले. कार्यक्रमाचे अध्यक्षपद संजय कलोरे यांनी भूषविले, तर सहसचिव म्हणून पुरुषोत्तम हुसे कार्यरत होते. तसेच सदस्य म्हणून महादेव शंकर व गजानन काठोळे यांनी कार्यक्रमाची जबाबदारी पार पाडली. कार्यक्रमात विद्यालयाचे मुख्याध्यापक अमोल चिंचोळकर आणि हरीश चिंचोळकर यांचे पुष्पगुच्छ देऊन मनापासून स्वागत करण्यात आले. तसेच या बॅचचे माजी शिक्षक शेंडे सर आणि घाटोळ सर यांची उपस्थिती सर्वांना त्यांच्या गुरुच्या जवळ आणणारी ठरली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय हिवरकर यांनी खुमासदार पद्धतीने केले. एकूण 50 विद्यार्थी या स्नेहसोहळ्यात सहभागी झाले होते. आपल्या शाळेबद्दल कृतज्ञता व्यक्त करत विद्यार्थ्यांनी शाळेची स्वच्छता करून सामाजिक बांधिलकीचे उदाहरण घातले. तसेच विविध मनोरंजक खेळ व स्पर्धांचे आयोजन करण्यात आले, ज्यामुळे कार्यक्रमाला अधिक रंगत आली. कार्यक्रमाची सुरुवात घंटा वाजवून राष्ट्रगीताने अत्यंत दिमाखात झाली. SSC batch 2007ने आपापल्या क्षेत्रात उत्तुंग कामगिरी करत समाजासमोर एक आदर्श निर्माण केला आहे. असे उपक्रम मैत्रीचे बंध अधिक घट्ट करताना शाळेच्या नावाला अग्रेसर स्थान देणारे असल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले. युवा क्रांती न्यूजसाठी चेतना खेते, शेगाव.